प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सागरला मुक्ताच्या आवडीनिवडी विचारल्या जात असतात. मुक्ताची फेवरेट स्वीट डिश काय आहे असं विचारलं जातं. त्याच वेळेला आताच हल्ली ती केलेली आहे असं सगळं सगळेजण त्याला सुचवतात. त्याच वेळेला ती म्हणते की बोला सागर जिजू, लवकर बोला. तेव्हा तो म्हणतो की पुरणपोळी होळीच्या वेळेला. तेव्हा मुक्ता म्हणते की नाही, ती स्वीट डिश नाही आहे माझी, सीताफळ बासुंदी. त्याच वेळेला आता बापू म्हणतात की अरे काय यार सागऱ्या, विसरलास कसा? तेव्हा कोमल आणि मिहिका म्हणतात की खरंच जिजू तुम्ही विसरलात कसे? अरे आत्ताच तर तुमच्या लग्नातली फेवरेट डिश होती ती. आणि मिहीर म्हणतो की मग विसरणार कसं, 2 दिवस जायला लागलं होतं माहिती आहे ना. तेव्हा सागर म्हणतो की हो हो आहे लक्षात माझ्या, ते तर आठवणच करून देऊ नका तुम्ही. त्यानंतर मग सागरला विचारलं जातं की बरं आता पुढचा प्रश्न तो म्हणजे मुक्ताचा फेवरेट ॲक्टर कोण? तेव्हा तो पटकन बोलून मोकळा होतो की रणबीर सिंग. तेव्हा आता रणबीर सिंग म्हटल्यावर लगेचच मिहीर म्हणतो की अरे रणबीर सिंग नाही रे, रणवीर सिंग. तू एक प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंस, अगदी मिळतं जुळतं, पण तेही थोडं वेगळंच. अरे दादूस काय करतोयस काय, जरा व्यवस्थित प्रश्नाची उत्तरं दे. तेव्हा मुक्ता आता हसायला लागते. सागर म्हणतो की ठीक आहे, आता पुढचा प्रश्न विचारा नक्कीच. तेव्हा मिहिका म्हणायला लागते की आता एक तरी प्रश्नाचं उत्तर राईट आलं पाहिजे बरं का, नाहीतर मग बघा काय करतो ते. त्यावेळेला मग आता तो म्हणतो की चालेल चालेल. नंतर मग मुक्ता म्हणते की एक मिनिट, माझं ते उत्तर नव्हतंच, रणवीर सिंग असा माझा फेवरेट ॲक्टर नाहीच आहे, मुळात शाहरुख खान आहे. तेव्हा हे ऐकल्यावरती लगेच इंद्रा म्हणते की अरे माझा पण तर तो फेवरेट ॲक्टर आहे. तेव्हा लगेच मिळती जुळती आवड असं म्हणून मिहीर म्हणतो की झालं, म्हणजे सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही चुकीची आलेत. अरे दादूस काय केलंस काय तू, सगळीच उत्तरं चुकीची दिलीत. सई आता बाबावर हसायला लागते आणि सगळीकडे मस्त आनंदी आनंद असतो. नंतर इथे सावनी ही एकटीच चेहरा पाडून बसलेली असते. ती म्हणते हा कार्तिक गेला जेलमध्ये, ओव्हर कॉन्फिडन्स नडला त्याला. मोठा सांगत होता की माझी बायको आणि माझी सासू माझ्या बाजूने, ती कधीच काही कोणाला बोलू देणार नाही. पण काय शेवटी त्याचाच प्लॅन त्याच्यावर उलटला, जेलमध्ये जाऊन बसलाय. आता त्या मुक्ताला त्या घरातून कसं बाहेर काढायचं आहे याचंच लक्ष नाही. खरंच आता बघितलं पाहिजे काय करता येईल ते पुढे. काही करून त्या मुक्ताला मला परत आणलं पाहिजे बाजूला, कारण आता तिची त्या घरात उधो उधो होत असणार. कार्तिकचं खरं रूप दाखवलं म्हणूनच तिची आता खूप त्या घरात हवा होत असणार. तिला मासोळीसारखं बाजूला केलंच पाहिजे. त्याच वेळेला आता तिथे आदित्य येतो. तो म्हणतो की मम्मा मला भूक लागली आहे, काहीतरी खायला दे. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे, बोल मला काय खायला हवं आहे तुला, मोमोज हवं आहे, पास्ता हवा आहे, बर्गर, चीज, काय हवं आहे सांग. तेव्हा तो म्हणतो की नको, मला तसलं काही नको आहे, त्याने पोट बिघडतं, मला घरातली पोळी भाजी खायला दे. आता हा विचार केल्यावर मुक्ताचा चेहरा तिच्या समोर येतो. ती म्हणते की ही मुक्ता प्रत्येक वेळेला मला नडतीये, आता हिलाच कसं मासोळीसारखं बाजूला करते ते बघ. तेव्हा सावनी म्हणते की बाळा जा जाऊन बस, मी तुझ्यासाठी छान घरातली पोळी भाजी करते, असं म्हणून ती त्याला पाठवून देते. त्यानंतर मग आता मुक्ताची वेळ येते. मुक्ताला मिहिका म्हणते की दीदी ऑल the best, आता तुला या प्रश्नांची बरोबर उत्तरं द्यायची आहेत. बरं आता तिच्या प्रश्नांची सुरुवात होते. तिला विचारलं जातं की सागरचं फेवरेट ब्रँड कुठलं आहे कारचं. तेव्हा ती आता ते उत्तरं द्यायला लागते आणि मुक्ताची त्यातल्या त्यात सगळीच बरोबर उत्तरं येत असतात आणि घरातले सगळेजणं तिच्यावर खुश असतात. मिहिका म्हणते की वा जीजू बघितलं का, तिला तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं बरोबर येत आहेत. त्याच्यामुळे मुक्ता आता लाजत असते. त्यानंतर सगळेजणांची प्रश्नांची उत्तरं बरोबर येत असल्याने बापू आणि इंदिरा देखील खुश झालेले असतात. सई म्हणते की पप्पा बघितलं का, मुक्ता हिला सगळं काही माहिती आहे. तेव्हा आता मिहिका म्हणते की बाबा बघा आता तुम्हीच बघा. मग बापू म्हणायला लागतात की हो मिहीर, हे अगदी बरोबर आहे. हा कसं आहे ना, नवरा बायकोला एकमेकांच्या आवडीनिवडी माहीत असल्या ना की संसार कसा सुखाचा होतो आणि दोघांच्या आवडीनिवडी जपूनच पुढे जाता येतं. बरं, आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जरीही बायकोला नवऱ्याच्या आवडीनिवडी माहीत असल्या तरीही चालतं, पण नवऱ्याला मात्र बायकोच्या आठवणी लक्षातच ठेवायला हव्या, त्या तिच्या आवडीनिवडी लक्षातच ठेवायला हव्यात, नाहीतर मग काय खरं नाही. तेव्हा इंदिरा म्हणते की काय हो, तुम्ही विसरलात का, मी तुमच्या आवडीनिवडी लक्षात ठेवल्या, लग्न झाल्यापासून मीच तर तुमच्या सगळ्या कपडे आणायला जाते. तेव्हा आता इथे हसीखेळीचं वातावरण सुरू असतं. कोमल म्हणते की चला मला भूक लागली, मी स्नॅक्स आणायला जाते. तितक्यातच सागर उठतो आणि कान धरून म्हणतो की सॉरी, मला काहीच माहीत नव्हतं. तेव्हा मुक्ता म्हणते की ठीक आहे, हरकत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच वेळेला आता सगळेजण स्नॅक्स खायला सुरुवात करत असतात. कोमल आणि मिहिका सगळ्यांना आणून स्नॅक्स देते. तेव्हा आता मुक्ता म्हणते की एक मिनिट, मला जरा काहीतरी बोलायचं आहे. आता सगळ्यांचे डोळे मुक्ताकडे लागलेले असतात. मुक्ता म्हणते की बापू जे काही म्हणाले ते अगदी बरोबरच होतं की नवरा बायकोला एकमेकांच्या आवडीनिवडी लक्षात ठेवायला हवेत, पण खरं तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे मन जपणं. सागरला माझ्या मनात काय चाललं आहे, माझं काय त्रास आहे, माझा हसणं, माझं रडणं, सगळ्यांमागची कारणं बरोबर समजतात. मग त्या सगळ्यामध्ये जर त्यांना माझी आवडीनिवडी नसतील कळत तर त्याने इतकासा फरक नाही पडणार, कारण माझा समजूतदारपणा त्यांना समजतो. माझ्या मनात काय चाललं आहे, कधी काय होतं आहे हे त्यांना अचूक ओळखता येतं आणि त्यानुसार ते माझं मूडही बदलण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतंय लग्नात ते जास्त महत्त्वाचं आहे नाही का? आपल्या माणसाचं मन ओळखलं, त्याच्या सुखदुःखात सहभागी होणं हे जास्त महत्त्वाचं आहे आवडीनिवडी जपण्यापेक्षा. ते एखाद्या वेळेला नाही जपल्या तरी चालतात, पण मन जपणं खूप महत्त्वाचं आहे असं मुक्ता आता सगळ्यांसमोर बोलून दाखवते. आणि मुक्ताचा तोच समजूतदारपणा पाहून सागर आणखीनच तिच्या प्रेमात पडतो. सागर, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा सागर उठून येतो आणि म्हणतो की काय झालं मुक्ता? मुक्ता म्हणते की खरंच मला तुम्हाला thank you बोलायचं आहे. या सगळ्यामध्ये खरंच तुम्ही मला जाणलत आणि माझ्या बाजूने उभे राहिलात. प्रत्येक वेळेला माझ्यावर विश्वास दाखवलात, तुम्ही कधीही माझा विश्वासघात नाही केला, म्हणून तुम्हाला thank you म्हणायचं आहे मला. मी कशी आहे, खरी आहे, खोटी आहे तुम्ही बरोबर जाणता आणि त्याचप्रमाणे तुम्ही मला पाठिंबा दिलात. एवढं सगळं घडून गेलं तरीही माझ्यावरचा विश्वास तुम्ही कधीही डगमगू दिला नाही, त्यासाठी मला तुम्हाला thank you बोलायचं आहे असं मुक्ता आता बोलून दाखवते. आता मुक्ताचं ते बोलणं ऐकल्यानंतर सागर हा तिच्याकडे एकटक बघतच राहतो. मुक्ता म्हणते की खरंच thank you, तुम्ही या सगळ्या प्रसंगामध्ये माझ्या पाठीशी उभे राहिलात आणि नाही राहिला असतात तर खरंच खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. आता सागरचा हातात हात घेऊन ती त्याला thank you म्हणते. त्याच वेळेला सागर म्हणतो की मुक्ता, मला तर तुम्हाला उलट हात जोडून माफी मागायची आहे आणि म्हणायचं आहे की जे काही झालं आहे त्या बाबतीत मी तुमच्या बाजूने तेव्हा उभा नाही राहिलो, तुम्हाला जाऊ दिलं, पण त्याच्यासाठी मला माफ करा, त्यावेळेला मी तुम्हाला नाही जाणलं, खरं तर याच्यासाठी कान पकडले हवेत. तेव्हा मुक्ता त्याचा हात धरते आणि म्हणते की नाही, या सगळ्याची काहीच गरज नाही. अशा प्रकारे आता इथे मुक्ता आणि सागर एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात आणि सगळ्यांचे डोळे त्यांच्याकडे लागलेले असतात. आता घरातले सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात आणि मुक्ताचं स्वागत करू लागतात आणि सई पण मम्मी पप्पा असं म्हणून ओरडायला लागते. आणि हे पाहिल्यावर स्वाती तिकडून उठून निघून जाते. सगळ्यांना समजलेलं असतं की स्वातीला कार्तिकची आठवण आलेली आहे म्हणून स्वाती निघून जाते. आता मुक्ताचा देखील तिथेच चेहरा पडतो. नंतर सावनी इथे आदित्यला जेवण भरवू लागते. ती म्हणते की बाळा हे घे, कसं झालंय मला सांग जरा. तेव्हा तो म्हणतो की वाव ममा, यम्मी झालंय, खरंच खूप छान, अगदी मला आवडतं तसंच झालंय. तेव्हा ती म्हणते की बाळा खरं आहे ना, अगोदर तर मी स्वतः जेवण बनवायची स्वतःच्या हाताने, आपण तिघं मस्त बसून जेवायचो, तू लहान होतास. तेव्हा मुक्ता, तुझ्यापेक्षा मी हुशार आहे, तुझ्यासारखंच कसं मी करून आदित्यला आणि सईला जिंकून घेते ना तेच बघ, thanks तू पोळीभाजी केंद्र, असं ती मनात म्हणत असते. त्याच वेळेला इथे आता मुक्ताची साडीची पिन लागत नसते, म्हणूनच सागर आता मुक्ताजवळ येतो आणि तिला ती साडीची पिन लावून देण्यासाठी हेल्प करत असतो. सागरचा मूड जरासा ऑफ असतो ते मुक्ता ओळखते. सागर जाऊन बेडवर बसतो. मुक्ता म्हणते की सागर, मला कळतंय सध्या तुमच्या मनामध्ये काय चालू आहे ते, सध्या तुम्ही टेन्शनमध्ये आहात मला कळतंय. मुक्ता आता कपाट उघडते आणि सागरची बोलण्याचा संवाद साधण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणते की मगाशी आपण सगळेजण आनंदात होतो, खरं तर स्वातीताई पण सगळ्यांशी रुळून घेत होत्या, सगळ्यांशी अगदी मिळून मिसळून वागण्याचा प्रयत्न करतात, ते नॉर्मल होण्याचा प्रयत्न करतायत खरं, पण त्यांच्या मनामध्ये काय वादळ चालू असेल हे त्यांचं त्यांनाच ठाऊक आहे. अगदी मगाशी ते अनावर झालं असेल म्हणूनच त्या उठून निघून गेल्या. मी समजू शकते, आपण एखाद्यावर प्रेम करतो, इतकं जीवापाड करतो आणि त्याच व्यक्तीने जर आपला विश्वासघात केलं तर काय वाटत असेल याची कल्पना मला आहे. खरं तर किती सुंदर संसार आहे त्यांचा, एक लहानसं गोंडस बाळ आहे आणि या सगळ्यामध्ये तो कार्तिक असं वागला, त्याच्यामुळे त्यांना खूपच वाईट वाटलं असेल आणि इथून पुढचं आयुष्य कसं एकटीने काढायचं याचं टेन्शन असेल. सागर म्हणतो की या सगळ्याचं टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही, तिचा भाऊ तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, काही झालं तरीही तिला एकटीला पडून देणार नाहीये. तेव्हा मुक्ता बघतच राहते. सागर म्हणतो की काहीच गरज नाही आहे त्या कार्तिकबरोबर पुढे संसार करण्याची, तिला मी त्या कार्तिकपासून डिवोर्स घ्यायला सांगणार आहे. तेव्हा आता मुक्ता म्हणते की अहो सागर, काय बोलताय काय तुम्ही? तो म्हणतो की हो, उद्या काय, इनफॅक्ट आत्ताच मी वकिलाशी बोलून घेतो आणि डिवोर्सचे पेपर रेडी करायला सांगतो. मुक्ता त्याचा हात धरून त्याला थांबवते आणि म्हणते की नका सागर, प्लीज हे पाऊल उचलू नका, हे असं सगळं बरोबर नाही, तिला तरी निदान डिसिजन घेऊ द्या की त्यांना काय करायचं आहे, त्यांना पुढच्या आयुष्याबद्दल काय करायचं आहे हे त्यांना ठरवू दे, डिवोर्स हवा आहे किंवा नको हे आपण नाही सांगू शकत. खरं तर त्यांचा हा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांना पुढे काय करायचं आहे. कदाचित त्यांना आज जर त्याला संधी द्यायची असेल तर.
किंवा स्वतःचं स्वतंत्र आयुष्य चालू करायचं असेल तर त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहू देत. त्यांना असं वाटतं कामा नये की माझ्याबरोबर कोणी नाही आहे किंवा मी कोणाची नाही आहे, असं काही फील होता कामा नये. आणि त्यांना या गोष्टीचं वाईट वाटेलच ना की त्यांचं मूल हे तुमच्या जीवावर जगतंय, माझ्या भावाच्या जीवावर जगतंय. सागर म्हणतो की टेक्निकली आत्तापर्यंत हे घर हे मीच चालवत होतो, मीच एकटा या घरात कमवतोय, आत्तापर्यंत कोणाला काही वाटलं नाही, मग आता तरी का वाटेल? आणि त्यानंतर तुम्ही जॉब करताय, बाकी ते सगळं सोडून द्या, मी तिला सांभाळायला पूर्णपणे समर्थ आहे आणि उद्या ना जाणो काही झालं तरीही मी समर्थ आहे. तेव्हा ती म्हणते की तुम्ही बोलताय, पण उद्या कोमलचं लग्न झालं, समजा तिच्या बाबतीत दुर्दैवाने असं काही घडलं तर तेव्हाही तुम्ही असंच करणार आहात का? नाही, आपल्या बहिणींना खंबीरपणे पाठिंबा देऊन त्यांच्या पायावर उभं राहायला त्यांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे. सागर म्हणतो की नाही, तुमचं म्हणणं या बाबतीत नाही पटलं मला. उद्या देव न करो आणि कोमलच्या बाबतीत जरीही तिचा संसार मोडला तरी मी हा स्टँड घेईन की मला त्यांना सांभाळायचं आहे. कोणाच्याही अशा व्यक्तीच्या आयुष्यात मी त्यांना जाऊ देणार नाही जो त्यांच्या लायक नसेल. मुक्ता म्हणते की प्लीज इतका घाईघाईने निर्णय नका घेऊ तुम्ही, माझा ऐका, नका इतक्यात वकिलाला फोन करू, आपण स्वातीताईशी बोलूया. सागर म्हणतो की नाही मुक्ता, तुम्ही प्लीज या सगळ्यामध्ये नका बोलू, मला जे वाटतंय ते अगदी योग्य वाटतंय, तुम्ही जे बोलताय ते मला नाही पटत आहे, तुम्हाला कळतंय का? तुम्ही तिला काम करायला सांगणार आहात. तेव्हा मुक्ता म्हणते की काम करायला सांगते याचा अर्थ असा नाही की घरात पैसे हवेत म्हणून का, स्वतःला काहीतरी प्रूफ हवंय करायला की मी काम करू शकते आणि मी स्वतंत्र आहे माझ्या मुलाला सांभाळायला. तेव्हा सागर म्हणतो की तुम्ही या सगळ्यामध्ये आमच्या मॅटरमध्ये नका पडू, तुम्ही कशाला पडताय? तेव्हा मुक्ताला वाईट वाटतं, मुक्ता बाजूला जाते. सागर तिला म्हणतो की मला माफ करा, मला तसं म्हणायचं नव्हतं, मला माहिती आहे तुम्हाला घरच्यांची खूप काळजी आहे, इनफॅक्ट तुम्ही घरी आल्यापासून सगळ्यांची मनं सांभाळत आहे, कोणाचंही मन दुखवलेलं नाही तुम्ही, पण प्लीज मला समजून घ्या की मला काय म्हणायचं आहे. मुक्ता म्हणते की मला समजतंय तुम्हाला काय वाटतंय ते, पण तुम्ही तरी मला समजून घ्या. यावेळेला असा विचार करून नाही चालणार. तुम्हाला काय वाटतंय की मला आनंद होतो हे सगळं करताना? जेव्हा तो कार्तिक असं वागत होता तेव्हा मला घरातल्यांना कोणालाही सांगावंसं वाटत नव्हतं. 2-3 वेळा मी सोडून दिलं का की हा माणूस सुधरेल, उद्या घरात काही प्रॉब्लेम नको, पण नाही, शेवटी तेच झालं जे व्हायला नको हवं होतं. शेवटी पाणी डोक्यावरून गेलं, त्याच वेळेला मला हा निर्णय घ्यावा लागला. सागर काहीही ऐकत नाही, तो त्याच्या वकिलाला फोन लावतो. नंतर आता दुसऱ्या दिवशी वकील साहेब घरी आलेले असतात. सागर त्यांच्याशी बोलत असतो आणि तो म्हणतो की जा मम्मी, जाऊन तिला बोलावून आण, स्वाती आता येते. मुक्ता वकील साहेबांसाठी पाणी आणि चहा घेऊन येते. नंतर ती त्यांच्याशी काहीतरी बोलत असते, तितक्यातच स्वाती तिकडे येते. स्वाती म्हणते की बघितलंस का मम्मी, मला वाटतं ही मुक्ताच या वकिलांशी काहीतरी बोलते आणि भाई तिचा ऐकतोय, तीच काहीतरी पळवत असेल असं सगळं स्वाती सांगत असते. नंतर आता पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे सावनी ही स्वातीला भडकवत म्हणते की मला तरी हे अजिबात आवडलेलं नाही. कार्तिकला हे जे काही जेलमध्ये वगैरे टाकलेलं आहे ना ते मला अजिबात पटलेलं नाही. खरं तर घरात या गोष्टी सॉर्ट करता आल्या असत्या. आणि हे सगळं आता इंद्रा ऐकते आणि सावनीचं बोलणं आता इंद्रालाही पटू लागलेलं असतं आणि मुद्दामच सावनी हे सुचवत असते की मुक्ता सगळं सागरला करायला सांगत असणार. तर इथे मुक्ता ही स्वातीला म्हणत असते की मला वाटते की तुम्ही जॉब करावा, स्वतःच्या पायावर उभं राहिलं की तुम्हाला बरोबर वाटणार. तितक्यात इंद्रा बोलून दाखवते की काय गं सागऱ्या, बघितलंस का तुझी बायको काय सांगते ते, ती स्वातीला कामायला जायला सांगते, बाहेर काम कमवायला जायला सांगते. आता लगेच सागर मुक्तावर ओरडतो आणि म्हणतो की मी तुम्हाला सांगितलं होतं ना या सगळ्यामध्ये पडू नका, तर तुम्ही का पडताय? आता मुक्ताला या सगळ्याचं वाईट वाटतं. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.